कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही या 3 चुका करू नका, कारण आपल्या नकळत झालेल्या काही चुकांमुळे देवी लक्ष्मी नाराजही होऊ शकते बरं का, आणि आपल्याला धनहानीचा सामना करावा लागू शकतो. शिवाय अश्विन महिन्यातील पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमा, जी कोजागिरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. ही केवळ एक पौर्णिमा नसून धन, आरोग्य आणि समृद्धीची अमृत वर्षाव करणारी एक अलौकिक रात्र मानली गेली आहे. दरवर्षी अश्विन पौर्णिमेला साजरी होणारी कोजागिरी पौर्णिमा यंदा 6 ऑक्टोबर 2025 रोजी येत आहे. हिंदू पंचांगानुसार पौर्णिमा तिथी 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:23 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 ऑक्टोबरला सकाळी 9:16 ही तिथी समाप्त होईल. कोजागिरीच्या दिवशी लक्ष्मी पूजेसाठीचा निशित काळ म्हणजे महालक्ष्मी पूजेचा शुभमुहूर्त हा 6 ऑगस्ट रोजी रात्री 11:45 ते मध्यरात्री 12:34 असेल. हा 49 मिनिटांचा काळ लक्ष्मी पूजेसाठी अत्यंत शुभ मानला जातोय. या दिवशी चंद्रोदय सायंकाळी 5:27 होणार आहे. या शुभ मुहूर्तावर लक्ष्मीपूजन केल्यास देवी लक्ष्मीची विशेष कृपा लाभते अशी धार्मिक श्रद्धा आहे. या दिवशी काही गोष्टी टाळणंही तितकंच महत्त्वाचं आहे. मनात नकारात्मक विचार कधीही आणू नये आणि कोणाशीही वादविवाद करू नये. शिवाय रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करावा. या दिवशी कर्ज घेणं देणं सुद्धा टाळावं, अन्यथा माता लक्ष्मीचा कोप आपल्यावरही होऊ शकतो. तसेच तामसिक भोजन जसं मांसाहार, मद्यपान आणि शक्य असल्यास काळ्या रंगाची वस्त्र परिधान करणंही या दिवशी टाळावं असं सांगितलं जात आहे. कारण कोजागिरी शरद पौर्णिमा ही केवळ एक धार्मिक तिथी नाही, तर ती आपल्या जीवनात धन, आरोग्य आणि शांती आणणारी एक विशेष संधी आहे. या पवित्र रात्री माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करून चंद्रप्रकाशाचे अमृत ग्रहण करून आपण आपल्या जीवनात सुखसमृद्धी आणि चैतन्य नक्कीच आणू शकता. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि त्याच्या अमृतमय किरणांचा वर्षाव पृथ्वीवर होत असतो. म्हणून या शुभ दिवशी देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि को जागरती म्हणजे कोण जागत आहे असं विचारत ती आपल्या भक्तांना आशीर्वाद देते अशी मान्यता आहे. म्हणून जो भक्त या रात्री देवी लक्ष्मीचं स्मरण करत जागरण करतो त्याला देवी लक्ष्मी धनधान्याने समृद्ध करते अशी पौराणिक कथा आहे. पण या पवित्र दिवशी काही गोष्टींची काळजी घेणं तितकंच आवश्यक आहे. पण जर आपल्या हातून या नकळत काही चुका झाल्यास तर देवी लक्ष्मी नाराजही होऊ शकते आणि आपल्याला धनहानीचा सामना करावा लागू शकतो. म्हणून पहिली आणि सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे कोजागिरीच्या रात्री चंद्राकडे दुर्लक्ष करू नका आणि जागरण न करणं ही चूक तर अजिबात करू नका.
कोजागिरी पौर्णिमेला चंद्र आपल्या 16 कलांनी परिपूर्ण असतो आणि त्याच्या किरणांमधून अमृत वर्षाव होत असतो असं मानलं जातं. या अमृतमय किरणांचे सेवन करण्यासाठी लोक रात्री चंद्रप्रकाशात दुधाची खीर किंवा दूध आठवत असतात. ती सकाळी प्राशन करतात. ही खीर केवळ आरोग्यासाठीच नाही तर धनसमृद्धीसाठीही शुभ मानली जाते. त्यामुळे या रात्री जागरण करून देवी लक्ष्मीचे आणि चंद्राचे पूजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही जागरण केलं नाही किंवा चंद्राची पूजा केली नाही तर देवी लक्ष्मी तुमच्यावर रुष्ट होऊ शकते अशी ही श्रद्धा आहे. तरीही आपापल्या परीने जसं जमेल तसं देवी लक्ष्मीचं पूजन करून तुम्हीही देवी लक्ष्मीचे आशीर्वाद घेऊ शकता. यासाठी तज्ज्ञांचा सल्लाही घेणं आवश्यक आहे. शिवाय या रात्री चंद्राची विधिवत पूजा केल्यानं, चंद्राला अर्घ्य दिल्यानं आणि ती खीर तयार करून चंद्रप्रकाशात ठेवून आणि नंतर देवी लक्ष्मीच्या मंत्रासह जप करून जागरण केल्यानं देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्याला आशीर्वादही मिळतात. अशा वेळी दुसरी चूक अजिबात करू नये, ती म्हणजे अस्वच्छता ठेवणं आणि कुटुंबात कलह करणं. देवी लक्ष्मीला स्वच्छता आणि अशांतता अत्यंत प्रिय आहे. ज्या घरात अस्वच्छता असते, नकारात्मक ऊर्जा असते किंवा जिथे कुटुंबातील सदस्य आपापसात भांडतात तिथे देवी लक्ष्मी कधीच वास करत नाही असं मानलं जातं. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस तर अत्यंत पवित्र आहे. या दिवशी घरात किंचितही अस्वच्छता ठेवणं किंवा कोणाशीही वाद घालणं हे देवी लक्ष्मीच्या क्रोधास कारणीभूत ठरू शकते, ज्यामुळे घरात दारिद्र्यही येते आणि आर्थिक संकटांना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. मग काय करावं तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपलं घर आणि परिसर पूर्णपणे स्वच्छ ठेवावा. देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी घराच्या दारावर तोरणं लावावीत, रांगोळी काढावीत आणि सायंकाळी सर्वत्र दिवे लावावेत किंवा पणत्या लावाव्यात. कुटुंबातील सदस्यांशी प्रेमानं वागावं आणि शांत सकारात्मक वातावरण घरात ठेवावं, ज्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर रूप धारण नक्कीच करेल. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्यापेक्षा मोठ्यांचा, स्त्रियांचा किंवा गरजूंचा अनादर करणं किंवा मनात नकारात्मक विचार बाळगणं हे अत्यंत चुकीचं आहे. देवी लक्ष्मी केवळ धनसंपत्तीच नाही तर शांती आणि समृद्धीचीही प्रतीक आहे. जो व्यक्ती आपल्या वडीलधाऱ्यांचा आदर करत नाही, स्त्रियांचा मान सन्मान करत नाही किंवा गरजू लोकांना मदत करत नाही, त्यांच्यावर देवी लक्ष्मी कधीही प्रसन्न होत नाही. विशेषतः कोजागिरी पौर्णिमेसारख्या पवित्र दिवशी जर तुम्ही कोणाचा अनादर केला, कोणाला दुखावलं किंवा मनात ईर्ष्या, द्वेष असे नकारात्मक विचार बाळगले तर तुम्ही देवी लक्ष्मीच्या आशीर्वादापासून वंचित नक्कीच राहू शकता. म्हणून या दिवशी प्रत्येकाशी नम्रपणे वागावं, आपल्या वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्यावे, स्त्रियांचा मान सन्मान करावा आणि शक्य असल्यास गरजू लोकांना मदत करावी, दान करावं. मनात सकारात्मकता ठेवावी आणि सर्वांच्या भल्याचा विचार करावा. त्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला मानसिक शांती आणि समृद्धी नक्कीच प्रदान करेल.
तर मंडळी, कोजागिरी पौर्णिमेचा हा पवित्र दिवस आपल्या जीवनात धन, समृद्धी आणि आनंद घेऊन येवो यासाठी या 3 चुका करणं नक्कीच टाळा. चंद्राची पूजा करा, घरात स्वच्छता राखा आणि प्रत्येकाशी प्रेमानं वागा. यामुळे देवी लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील आणि तुमचं जीवन सुखसमृद्धीनं भरून जाईल. या कोजागिरी पौर्णिमेला या नियमांचं पालन करून देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याची ही संधी अजिबात गमावू नका. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या खास पद्धतीने कोजागिरी पौर्णिमा साजरी करता कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.